पिंपरी चिंचवड शहरातून एक अत्यंत दुर्दैवी आणि काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. मोहननगर परिसरातील दुर्गा रेसिडेन्सी येथे पाण्याच्या टाकीत पडून एका बावन्न वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आहे. आशा संजय गवळी असे या मृत महिलेचे नाव आहे. मन सुन्न करणाऱ्या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आशा गवळी ह्या सकाळी पाण्यासाठी टाकीजवळ गेल्या होत्या. याच दरम्यान त्यांचा तोल जाऊन त्या पाण्याच्या टाकीत पडल्या. यामुळे त्यांच्या डोक्याला मार लागून त्यांचा दुर्दैवी अंत झाला. घटनेची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाने त्यांचा मृतदेह टाकीतून बाहेर काढला आणि शवविच्छेदनासाठी वायसीएम हॉस्पिटलमध्ये पाठवला आहे. दुर्दैवी म्हणजे मृत आशा गवळी यांच्या मुलाचे लग्न अवघ्या काही दिवसांवर म्हणजे चार नोव्हेंबरला होणार होते. घरी कार्यक्रमासाठी पाण्याची टंचाई भासू लागली होती. त्यासाठी त्यांनी पाण्याच्या टाकीतून पाणी काढत होत्या. पाणी काढताना त्या तोल जाऊन पाण्यात पडल्या. बराच वेळ झाला तरी त्या परत न आल्याने त्यांचे नातेवाईक आणि मुलांनी शोधाशोध सुरू केली. अशातच पाण्याच्या टाकीत त्यांचा मृतदेह आला. चार दिवसांवर लेकाचे लग्न आलेले असताना ऐन लग्नापूर्वीच्या धामधुमीतच आशा गवळी यांचा अचानक दुर्दैवी मृत्यू झाल्याने गवळी कुटुंबावर शोककळा पसरली आहे. लग्नापूर्वीच घडलेल्या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत.